आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मी अपक्ष म्हणून निवडून आलो आहे आणि पुढची 5 वर्षे अपक्ष म्हणूनच राहणार, अशा ठाम शब्दात सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी मतदारसंघातील लोकांना आश्वस्त केले आहे. सांगली जिल्ह्यातील पारे तालुका खानापूर येथील ग्रामदैवत दरगोबा यात्रेनिमित्त खासदार विशाल पाटील आले होते. यावेळी त्यांच्यासोबत आमदार सुहास बाबर उपस्थित होते. मध्यंतरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील खासदार विशाल पाटील यांना मंत्री होण्यासाठी भाजपात जावे लागते अशा अर्थाचे विधान केले होते. यावर मतदारसंघामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. यावेळी पत्रकारांनी खासदार विशाल पाटील यांच्याशी संवाद साधला. आपण भाजपमध्ये प्रवेश करणार आहात असे बोलले जाते, या प्रश्नावर ते थेट म्हणाले, मी अपक्ष म्हणून निवडून आलो आहे आणि पुढची 5 वर्षे मी अपक्ष म्हणूनच राहणार आहे. भाजपच्या विचारसरणीपासून माझी विचारसरणी खूप दूर आहे, त्यामुळे मी भाजपच्या विचारधारेकडे कधी वळेन असे वाटत नाही. मात्र पुढची 5 वर्षे अशा प्रकारच्या चर्चा चालूच राहणार, त्याला काही इलाज नाही, असे स्पष्ट उत्तर त्यांनी दिले. दरम्यान खासदार विशाल पाटील म्हणाले, गेल्या वर्षी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मी पारे येथे आलो होतो. त्यावेळी येथील लोकांनी मला या देवस्थानबद्दल माहिती सांगताना जागृत देवस्थान आहे असे सांगितले होते. उज्जैनच्या महाकालेश्वरचे हे रूप आहे. मी दर्शनाला यावं अशी दरगोबाचीच इच्छा होती. गेल्यावेळी मी आलो त्यावेळी लोकसभेचे इलेक्शन व्हायचे होते. मला त्या निवडणुकीत मोठं यश मिळालं, त्यामुळे लाखो भाविकांच्या बरोबर मी आता खासदार म्हणून आलो आहे. दरगोबाचे आणि येथील जनतेचे मी आभार मानतो. या भागावर आमदार अनिल भाऊ बाबर यांचे विशेष लक्ष होते. त्यांनी मोठी कामं या भागात केली आहेत. राजकीय मत विचार जरी वेगळे असले तरी मी पुढच्या काळात पारे आणि परिसराच्या विकासासंदर्भात काही विशेष गोष्टी करणार आहे. विशेष
देशातील लाखो भाविकांचं देवस्थान असलेलं दरगोबाचे आज पालखी यात्रा या ठिकाणी लग्नाचं मुहूर्त आता काही वेळातच होणार आहे. आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. लाखोच्या संख्येत या ठिकाणी भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. मागच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी या दरगोबांचे दर्शन घेण्याचा लाभ मला नशीब मला मिळालं आणि त्या दर्शनानंतरच लोकसभेचा सदस्य म्हणून माझी निवड झाली ना आज खासदार म्हणून मला या ठिकाणी यायचा जो देवानी संधी दिलेली आहे त्याबद्दल मी देवाचा निश्चितपणे मनापासून आभारी आहे आणि असे आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर राहू दे आणि मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना दरगोबांनी या येणाऱ्या वर्षात त्यांच्या सगळ्यांना सुखरूप ठेवावं, त्यांना आशीर्वाद द्यावे अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.